शिक्षक आम्हाला पाढे नुसते पाठ करायला लावायचे, पण या एफ एल एन कोर्समध्ये आम्हाला असं शिकवलं की मुलांकडून पाढे पाठ नाही करायला लावायचे, तर त्या त्या किंवा घोकंपट्टी करायला नाही लावायची, तर त्यांच्याकडून ॲक्टिव्हिटी कशी प्लॅन करून घ्यायची व त्या पाढ्यांची मांडणी कशी करायची हे आम्हाला या एफ एल एन कोर्समधून शिकायला मिळालं. एवढे बोलून मी दोन शब्द संपवते.
करण्यासाठी येत आहे भावेश रणजीत.
D J Asif.
यानंतर भूपेशनी तयार राहायचंय. भूपेश भूपेश जाधव.
तर माझं नाव भावेश हेमंत रणजित. वेल्डिंग टेक्नॉलॉजी ह्या कोर्समध्ये मी प्रवेश घेतला होता या हेतूने की उद्या जाऊन स्वतंत्र माझा एक व्यवसाय मला सुरू करता येईल, त्यासाठी लागणारं जे तंत्रज्ञान आहे ते शिकण्याच्या उद्देशाने मी इथे आलो होतो. आपलं विद्यार्थ्यांचं काम बोंडारपाड्यात एका मंदिराचं शेड असं मी पाहिलं होतं, तर त्या कामाचा दर्जा मला आवडला. आपल्या विद्यार्थ्यांनी ते काम केलं असं कळलं आणि त्यानंतर मी जी एस सीचा शोध घेत इथेपर्यंत आलो. इथला अनुभव फारच सुंदर होता. कॉलेजचा जो स्टाफ आहे हा आपल्याला अतिशय इन्स्पिरेशनल असा आहे, सपोर्टिव्ह आहे, बरेचसे संधी ते आपल्याला देतात. आपल्याकडे फार वेळ नाही, मी बरंच काही बोलू इच्छितो, परंतु इथून पास होणाऱ्या विद्यार्थ्यांना माझं एकच म्हणणं आहे की आपल्या कामात सातित सातत्य ठेवा, नाविन्य ठेवा. कुठल्याही कामाला हे माझं काम नाही किंवा हे ह्याचा माझा काही संबंध नाही असं करून टाळू नका. नवीन काम शिकत राहा, प्रगती करत राहा. संधी जी मिळाली आहे त्याचं सोनं करा. त्या सोन्याला इन्व्हेस्ट करून नंतर त्याच्या प्रॉफिटनं तुम्ही पार्टी दिलीत तरी चालेल, आम्ही तुमच्या आनंदात सहभागी होऊ. मी तुम्हाला इथेच भेटीन. पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
यानंतर शिक्षकांमधून आपलं.